नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ह्या छोट्याशा स्टार्टअपकडे आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे kukutpalan. हा छोटासा स्टार्टअप ह्या yuvaudyajak शेतकऱ्याने सुरू केलेला आहे, ज्याचं नाव लहू लक्ष्मण राऊत असं आहे. त्यानं सुरुवातीला 10, 15, 20, 25, 30 पिल्ल्यांचं स्टार्टअप सुरू केलं होतं. आता त्यानं जवळजवळ 200 पिल्ल्यांचं स्टार्टअप या ठिकाणी चालू केलेलं आहे. तर थोडक्यात आपण त्याच्याकडूनच काही माहिती जाणून घेऊयात, जेणेकरून कोणी नवीन कुक्कुटपालनात इंटरेस्ट असलेला शेतकरी जर kukutpalan करू इच्छित असेल तर त्याला फायदा होईल. ह्या हिशोबानं आपण त्याच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर लहू, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
दहावी झालेली आहे, दहावी.
तर हा लहू 10वीपर्यंत शिक्षण करून या व्यवसायाकडे वळालेला आहे. तर तुम्ही सुरुवात कशी केलेली आहे या व्यवसायाची?
सध्या सुरुवात केलेली आहे आम्ही पहिल्यांदा केली 30 पिल्ल्यांची, नंतर वाढत वाढत गेलो, नंतर आता 200 पिल्ल्यांचं पक्ष्यांचं पालन केलेलं आहे.
बर, तर याला खाद्य किंवा जे तुम्ही औषधं वगैरे आहेत त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे?
म्हणजे ह्याचं व्यवस्थापन टायमाच्या टायमाला त्यांची लस देणे, खाद्य टायमाच्या टायमाला देणे.
बर, पाणी वगैरे कसं काय आहे, तुम्ही कशा पद्धतीने पाण्याचं नियोजन केलेलं आहे?
पाण्याचे भांडे आहेत त्याचे पाणी बरोबर भांडे टायमाच्या टायमाला ठेवायचे त्याला.
बरं, हे पिल्ले, हे पक्षी किती रुपयाला एक मिळतंय?
नग पिल्लू जातो एक 25 रुपयाला एक.
बर, तर हे 200 पक्ष्यांचे किती रुपये तुम्ही त्या व्यापाऱ्याला दिलेले आहेत?
200 पक्ष्यांचे त्यांना दिले आम्ही 4800 रुपये.
बर, आणि दुसरा खर्च काय केलेला आहे तुम्ही या व्यतिरिक्त? हे जे पाणी पिण्यासाठी, खाद्यासाठी जे हे पात्र आणलेले आहेत त्यांचा भाव कसा कसा काय आहे?
एक पात्र आहे ते पाण्याचं आहे 150 रुपयाला आणि खाद्य, हा खाद्याचं जातं 200 रुपयाला.
150. हा, खाद्याचं कोणतं हे?
हे खाद्याचं, हे पाण्याचं.
बर, हे 150 आणि हे 200 रुपये.
हा,
बर, आणि ह्याच्यामधलं खाद्याचा भाव कसा आहे? किती किलोचं पोत आहे ते?
1 किलो एक पोत आहे 50 किलोचं. हा हा, पहिलं हे 1800 रुपयाला जातं एक पोतं.
बर, किती रुपयाला भेटलं ते पोतं तुम्हाला? एक पोतं 1800 रुपयाला जातं.
हा,
बर, आणि ॲट ए टाईम किती खाद्य टाकता तुम्ही? म्हणजे पावशेर, अर्धा किलो किती टाकता?
2 किलो टाकतो आम्ही एका डब्यामध्ये. ह्या
एका डब्यामध्ये 2 किलो.
2 किलो. हा,
बर, कसं टाकायचं ते काढून दाखवा एकदा.
हे असं ह्यातून काढायचं डायरेक्ट आपलं ओतून घ्यायचं आपल्या एखाद्या भरणीमध्ये, ह्यातून ओतायचं डायरेक्ट सगळं बसतं.
ती जाळीवरून बसवता का?
हा, ही जाळी म्हणजे पिल्ल्यांना सांडू नये म्हणून जाळी दिलेली त्यांना.
बर, आणि किती दिवस जातं ते 1 किलो खाद्य?
2 दिवस.
बरं, 2 दिवसानंतर परत पुन्हा भरायचं.
लहान परत पुन्हा भरायचं. लहान असल्यामुळे 2 दिवस जातो.
ठीक आहे. पाणी रोज बदलाता का तुम्ही?
हा, रोज बदलतो पाणी, रोजची रोज बदलतो आम्ही पाणी.
बरं. स्वच्छ पाणी म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही रोज पिल्ल्यांना पाजता.
स्वच्छ पाणी. हा हा. हो.
आणि लसीचं औषधाचं साधारण किती दिवसाला असतंय?
लस 3 लस असते त्यात एक 7 दिवस असते, 7-7 दिवसाला असते.
हां हां, बरं
हा, तिन्ही लस द्यायच्या.
बरं. आता साधारण किती कालावधीनंतर ह्या कोंबड्या विकण्यासाठी किंवा अंड्यासाठी उपलब्ध होतील? विकण्यासाठी करताय का अंड्यासाठी करताय तुम्ही?
विकण्यासाठी, अंड्यासाठी नाही.
म्हणजे मांसासाठी, मांस चिकन विकण्यासाठी तुम्ही कोंबड्या पाळताय.
हा हा. हो हो.
साधारण किती दिवसानंतर या कोंबड्या मोठ्या होऊन तुम्ही चिकन विक्रीसाठी उपलब्ध होतील?
3 महिन्यानंतर होतं.
ठीक आहे, ठीक आहे. काय भावानी नंतर तुम्ही विकणार ही कोंबडी?
आम्ही कोंबडी विकतो तर 350-400 नगा निघतो.
बर,
हा.
ठीक आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता लहू लक्ष्मण राऊत यांनी आपला छोटासा कुक्कुटपालनाचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि त्याचं स्टार्टअप पाहून खरंच आनंदाची गोष्ट वाटते. आज आपण पाहतो सर्वत्र बेरोजगार तरुण फिरताना दिसत आहेत, परंतु यांनी छोट्याशा स्टार्टअपमधून त्याचा रोजगार मिळवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि लहू, तुझे पण खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
हो.